तरच तदनंतर माझ्यापाशी जा म्हणते आहे.
मग आईच्या भैरवाची जर मी मुक्तता करू यासाठी एक काम कर, अगोदर मला आशीर्वाद दे.
हा मुळीच नाही.
नाही मग आशीर्वाद दे नाही तर भैरवाची मुक्तता करणार नाही.
कुणाला सांगतो?
तुला
कुणाला सांगतो आहे?
तुला सांगतोय भैरवाची मुक्तता, तुला सांगतोय भैरवाची मुक्तता करणार नाही.
या हिंगळा मातेला
आशीर्वाद अगोदर दे.
काय वाटलं मच्छिंद्रनाथ?
काय करणार काय करणार?
हाच उपदेश तुम्ही जगाला करता
अगं याचा विचार तू करू नकोस. कलियुगात कार्य देवाच्या आमच्या हाती दिलं त्याचा विचार तू करू नकोस, ती जबाबदारी आमची आहे.
तुमची आहे.
तुझ्या भैरवाची काय
मग मला सांग, तू जर श्रेष्ठ आहे, तू जर शक्तिवान भक्तिवान जर आहे तर माझ्यापाशी का आलास?
याला कारण
का आलास माझ्या चरणापाशी?
तुझ्या एक काम कर, तुला जर आशीर्वाद द्यायचा नसेल तुला जर आशीर्वाद द्यायचा नसेल मंदिरातील जागा खाली कर.
नंतर कुणाला सांगतो आहे?
आता बोल, आता बोल.
या या देवतेला.
आशीर्वाद
अरे काय तुझी हिंमत दाखवून गेली आहे?
तू भक्त थांब थांब थांब.
देवतेवर मात तू करू शकत नाही.
आता तू जास्त बोलतेस तर आता तुला जाग्यावर आणते पहा. तुला आता जाग्यावर कशी आणते पहा. तू मंदिरात जी आहेस ती भक्ताला दर्शन देण्यासाठी की दर्शन न देण्यासाठी?
अरे त्या योग्यतेचा भक्त असावा पाहिजे.
योग्यता.
हा जबरदस्त घुसून माझ्या मंदिरात प्रवेश केला.
मग नाथाना हे जे गोपाल कृष्णानं थांब थांब बोल मध्ये गोपाल कृष्णानं नाथांच्या हाती जे कार्य दिलं ते नाथांची योग्यता होती म्हणून कलियुगात कार्य दिलं.
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे.
मी विचारतो तेवढ्याच सांग आता, नाही तर बोलू नको.
पण मला सांग बाळ मच्छिंद्रनाथ, मला सांग, तू त्या तू त्या भैरवाला चिकटवून ठेवला, तुला कोणी अधिकार दिला?
हा हा मला सांग नको, मी सांगतो ते सांग. हा काय
माझ्या द्वाररक्षकाला चिकटवून ठेवण्याचा अधिकार तुला कोणी दिला?
भस्माचा उपयोग करण्यासाठी, हा या भस्माचा उपयोग करण्यासाठी कलियुगात भस्म वापरण्याचं कार्य नाथांना कुणी घ्यायला सांगितलं?
लक्षात ठेव,
सांग आता तू सांग, कुणी घ्यायला सांगितलं? आता सांग, सांग आता कुणी घ्यायला सांगितलं ते सांग.
भस्माचा भय मला घालतो.
तू जास्त बोलते
भस्माचा भय या मातेला घालतो आहे.
आता
द्यावंच लागलं तर चालेल,
जास्त बोलला आशीर्वाद दे, नाही तर भैरवाची मुक्तता करणार नाही. दे आशीर्वाद, आणि आशीर्वाद दे.
आशीर्वाद मिळेल. माऊली.
कशानं तू ऐकणारा नव्हे, मी पूर्णपणे तुला ओळखते आहे, म्हणून तुला तसा मी सोडणार नव्हे.
काय करणार?
ही माता, ही हिंगळादेवी माता आता तुझी कसोटी घेणार.
हा, माझी कसोटी?
हा
आई, तू माझी कसोटी, तुला ज्या पद्धतीनं कसोटी घ्यायची आहे ना
हा
त्या पद्धतीनं तू कसोटी घेऊ शकतेस. आणि आई, माझी इच्छा आहे अजूनही अजूनही माझी कसोटी घेणारीच व्यक्ती मला समोर पाहिजे.
बोल, मी आहे ना, चिंता करू नको.
हा,
ही माता तुझी माता तुझ्या समोर उभी आहे.
मग मला सांग, आता जी माझी कसोटी तू घेणार ती कशा तऱ्हेनं कसोटी घ्यायची आहे?
हा, तो पहा समोर दिसणारा भला मोठा डोंगर,
भला मोठा डोंगर.
तो भला मोठा डोंगर घे तुझ्या हातावर उचलो, पण लक्षात असू द्या,
हा, काय
तो भला मोठा डोंगर तुझ्या हातावर उचलून घे, पण लक्षात असू द्या, तिळभर सुद्धा माती खाली पडू देऊ नको.
ही माझी कसोटी?
हा,
हा समोर दिसणारा भला मोठा डोंगर, हा दिसणारा भला मोठा डोंगर या मच्छिंद्रनाथानं आपल्या हातावर घेतला पाहिजे. आणि तो डोंगर हातावर घेतल्यानंतर त्या डोंगराची तिळभरही माती ही भूमीवर पडता कामा नये.
खाली पडू देऊ नको.
आई,
हा बोल बाळ.
हे जर माझ्यानं शक्य झालं
हा
तर तू मला आशीर्वाद देणार?
जरूर, चिंता करू नको.
कसोटीला मी तुझ्या कसोटीला उतरलो तर तू आशीर्वाद देणार?
आशीर्वादात नव्हे तर सर्वात श्रेष्ठ उच्च पदाचा मान ही हिंगळा देवी माता तुला देईल.
नाट्यरसिको, श्री राजा शिरपुटे, राजा शिरपुटे या ग्रस्ताकडून माझ्याकडे गौरव गौरव करण्यासाठी हे शंभर रुपयाचं बक्षीस दिलं आहे. जमलेल्या माझ्या सर्व मायमोडीच्या आशीर्वादाने जय संतोषी माता दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं या बक्षिसाचा स्वीकार करतो.
आई, तू जर कसोटीला उतरलास
आज हा मच्छिंद्रनाथ आपल्या हातावर घेतो आहे. काय आला निरंजन हरिओम श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव वैभव श्री गुरुदेव दत्त.
अरे बाप रे, बाळ मच्छिंद्रनाथ, बाळ मच्छिंद्रनाथ.